पहिली गोष्ट का जो सचिन तेंडुलकरचा अंगरक्षक आहे त्यांनी सचिन तेंडुलकरला जीव वाचवण्यासाठी तो काम करतं कोणी त्याच्यावर हल्ला करू नये त्याला कुठल्याही प्रकार इजा होऊ नये आणि यांच्या जाहिरातीमुळं सचिन तेंडुलकरच्या जाहिरातीमुळं जर अंगरक्षकालाच जर आत्महत्या करायची वेळ त्या ऑनलाईन गेमिंगमुळं होत असेल तर वाटते ही जबाबदारी सचिन तेंडुलकरनं स्वीकारली पाहिजे ज्याला भारतरत्न म्हणून आपण स्वीकारलं भारतरत्न म्हणून त्यांना गौरवलं त्याचं संरक्षक आत्महत्या करून यांच्या जाहिरातीमुळे होत असेल तर याचा निषेधही आम्ही करणार आहोत सचिन तेंडुलकरने ते गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे एकतर भारतरत्न पुरस्कार जो आहे तो वापस केला पाहिजे नाही तर गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे दोनपैकी एक करणं गरजेचं आहे ते नाही केलं तर सहा जून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजाचा राज्यभिषकच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांच्या घरासमोर जाऊन पुतळा जाळणार आहोत पुन्हा आंदोलन सुरू करणार आहोत होत्या शेवटच्या टप्प्याचं महाराष्ट्रामध्ये बदल कशी एकंदरीत परिस्थिती तुम्ही सुद्धा मुंबईला प्रचाराला गेली होती मला असं वाटतं का तिथे मी नरेशजी सांबरे आणि श्रीकांतजी शिंदे आणि आमचे राहुल शेवाळे यांच्या प्रचारात मी काही मिटिंगा वगैरे लावल्या होत्या एकंदरीत मला असं वाटतं का हे सगळी निवडणूक धर्मयुद्ध म्हणूनच समोर येत आहे आणि जातीपातीच्या राजकारणाला मोठं उत्तेजन याच्यामध्ये भेटलेलं आहे तुम्ही जर प्रत्येक मतदारसंघ जर पाहिला तर वेगवेगळ्या पद्धतीनं जातीच्या आणि धर्माचे गणित व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न झाला तर काँग्रेसकडूनही झाला आणि भाजपाकडूनही झालं त्याच्यानं मूळ मुद्द्यापासून ही निवडणूक फार दूर गेलेली आहे आजही मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या आर्थिक राजधानीमध्ये लोकांना पूर्ण झोपाला घरसुद्धा भेटत नाही पाय लांब करून झोपावं असं घरसुद्धा पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये नशिबी आलं नाही सहा ते सात लाख लोक आजही फुटपाथवर झोपतात मुंबईला आणि सहा हजार एकर जमीन फक्त सहा कुटुंबाजवळ आहे या याचा हाय मुद्दा निवडणुकीच्या दरम्यान खऱ्या अर्थानं याला पाहिजे होता तो आला नाही त्यासंदर्भातसुद्धा आम्ही जून महिन्यात एक वेगळं आंदोलन गोदरेजच्या मैदानावरच तीन हजार एकर जमीन जे गोदरेजची आहे ते इंग्रजांनी त्यांना दिली हरामीतून जे भेटलेली जमीन आहे सरकार ते सरकार दरबारी जमा करावी नाही ते आम्ही आमच्या बेघर बे जे बेघर आहे त्यांना घर नाही त्यांच्या हवाली आम्ही देणार आहोत असं एक आंदोलनसुद्धा भविष्यात करणार आहोत